आईच्या दुधामध्ये असणारी अँटीबॉडीज बाळाला वेगवेगळ्या प्रकारे होऊ शकणाऱ्या संसर्गापासून वाचवतात. बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. आईच्या दुधामुळे बाळाच्या पचन संस्थेवर सकारात्मक परिणाम होतो. एवढंच नाही तर याचा लाभ मुलांना भावी आयुष्यातही होतो. रक्तदाब, कर्करोग, हृदयविकार, दमा यासारख्या आजारापासून बाळाचं संरक्षण होतं. आई आणि बाळाचं नातं अधिक सक्षम करण्यासाठी स्तनपान अतिशय महत्त्वाचं असतं, असे मत रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. प्रसूती विभागात कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. आज इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाच्या प्रसूतीगृह विभागामध्ये जागतिक स्तनपान सप्ताह साजरा करण्यात आला. स्तनपानाविषयी समाजातील लोकांच्या मनामध्ये जागरूकता होण्याकरिता प्रसूतीगृहाती गृहामधील अधिपरिचारिका यांनी एक सुंदर पथनाट्य सादर केलं. स्तनपानाचा आई व बाळास दुहेरी फायदा होतो. एवढेच नव्हे तर आईच्या दुधामुळे आई आणि बाळाच्या मानसिकतेवर दूरगामी सकारात्मक परिणाम होतात. असे असूनही भारतामध्ये स्तनपानाचे प्रमाण अजूनही समाधानकारक नाही. यासाठी रूढी व परंपरागत काही गैरसमज कारणीभूत ठरतात, असे रुग्णालयाच्या अधिसेविका श्रीमती चारुशिल्पा येमल मॅडम यांनी उपस्थित मातांना आपल्या मनोगतातून मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाप्रसंगी रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी सर, सहाय्यक अधिसेविका श्रीमती सीमा कदम मॅडम, बालरुग्ण तज्ज्ञ परिचारिका श्रीमती सोनल माने, परिसेविका श्रीमती आशा शिंदे, श्रीमती कविता घाडगे, विभागातील अधिपरिचारिका, रुग्णालयातील कर्मचारी, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, रुग्ण नातेवाईक उपस्थित होते.
लोक आणि आईचं खरं आहे. म्हणजे म्हणजे आम्ही सुद्धा हे ऐकलंय आणि बघतोय आणि हे तुम्हाला मी नॅचरली सांगितलं, पण असं आहे. आणि तुम्ही बघा सुद्धा, जी मुलं जास्तीत जास्त दूध पिले आईचं, त्यांचं आईचं आणि त्यांचं जे हे आहे कनेक्शन आयुष्यात पुढे सुद्धा ते असू दे, संस्कार म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या चांगल्या होतात. आणि हे सत्य आहे. तुम्ही म्हणजे कष्ट पेपर सुद्धा आपण याच्यावरती करू शकतो जर करायचं झालं तर, पण खरं आहे की नाही? बरोबर आहे. ते अशी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आता आपल्याला सगळ्यांना इतकं पैशाच्या हिशोबानं सुद्धा.